उपस्थित झालेला आहे. त्या समाजाचं निवेदन करण्यासाठी साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही इथं यावं आणि या चिमुकलीच्या हातातून आमचं निवेदन घ्यावं. का निवेदन देण्याची मुली आहे, यांना जिल्हाधिकारी साहेबांची खुर्ची बसायचे माहित नाही साहेब. जिल्हाधिकाऱ्याचा आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही इथं यावं आणि निवेदन समोर यावं. असं त्या शासनाला माझी हात जोडून विनंती आहे. आणि एक बाजूने ध्यान करून सांगलो, एक बाजूने ध्यान करून सांगलो, आंदोलन भारतेर माई पडी जो पेन फिरकीच ध्यान करून सांगलो. आणि आग लगाडेवाळ तमसे मोर खाई छो, आग लगाडेवाळ तमसे हेम छो, कारण के ध्यान करून तीसरा आप तीसरो जागने वाले छो, आप फेरा ध्यान करून सांगलो, जहन शांत बसो, काय फोन करे जरा जरा आग जावा, जसे तसे काम करत जाओ. आणि एक बात एवढी बाउन्सरचं बाउन्सरला विनंती आहे, आमदार साहेब येणार आहेत आणि आमदार साहेबांना विनंती आहे, आपण एकट्याने यावं, कारण गर्दी समोर असल्यामुळं कृपया विनंती आहे बाउन्सरला की आपण जागा करून द्यावी कोपऱ्यात, कारण केरची बाजार माही जे छोरी તમારે होण्यावर बोलेवाळाचं मग शब्द दिलो तो आठ तारखेला તમારું आंदोलन चालू होतं, તમે शब्द दिलो तो ध्यान करून सांगलो, कोई हमारे नेता पुढारी आवाळो कोणी, हे नेता पुढारी તમારે करू येनो से समोर भेटत पण वो एक बी कोणी आहे. जोरदार ताळी बजानी यांचं स्वागत करा. आणि जे तम हम बोलेवाळा छो नी, ये पेक्षा कई पट्टी छोरी बोलेवाळा छे. छोरी पोहरादेवी ती बला मेलो ध्यान.
सांभळो, ये आरक्षण सारी बारकाईती विश्लेषण करन होड्यांग मांडेवाळा छा। कारण वो छोरीन विनंती करू छु, राजश्री आडे आपण आता निवेदन करू। राजश्री आडे जोरदार टाळी बजान स्वागत। टपरी पार राखे वेगळं हेट उतर जावा हात जोडून विनंती हेट उतर हेट उतर
बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे.
हेट उतर.
हात करा, हात हात करा. सेवालाल महाराज की. समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे. अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
जय सेवालाल, जय सेवालाल. एकच लाल, एकच लाल. मग राजश्री शंकर आडे आता पौरादेवी आमेली छू.
बोलण्यामुळे हाई लागे वाळो रे मग सारी निवेदन करणार तर कोई सूचना करू मत विनंती.
मग पोहरादेवी आता निघली बापू परवाची तीन वाजता निघली. रस्ता ती मला फक्त एकच झेंडा देखाड होतो, वो म्हणजे धोळो झेंडा. फक्त धोळो झेंडा पूर्ण रस्ता मध्ये देखील की आपण बंजारा समाज आता वीज कडकड होती, कधी पूर आर होतो, पाणी अतरा, तुफान अतरा, पण आपण बंजारा समाज थांबव पण आता जे आपण जमलेलेचा वो आपण एकता प्रतीकचा तो सभेने पहिले स्वतः सारू टाळी वाजवा आपण बंजारा समाजा सारू. दुसरं आता सभेतील मोठं वाट पण केरसा तू म्हणजे पण खरंच बीड जिल्ह्याला आता कौतुक करू वाटतो की आता हे स्टेजवर कोणी आमदार, खासदार, मंत्री छे तो आता महिला प्राधान्य दिले तर हे सर्व पुन्हा एकदा जोरदार टाळी वाजवतो बापू. यानी ध्यान करून सांगू होतो मग पीएचडी करी बापू. अब हमार बापू तो माहिती आहे पीएचडी म्हणजे काय, हमार याडी होतो माहिती कोणी बी. याडी मार याडी मी अनाडी छ शिकपेली कोणी तो मग पूछू की याडी तो जर कोई विचारे तार छोरी काय कर दिसी तो ओन केस मार छोरी एकवीस वगैरे बावीस वगैरे शिकली. याडी समज को आता તમે તમારા શબ્દાत કીધું તો બાપુ માં ગોરુ છોરી છું, गोरू सारूच काम करेनी. तो जना मार हायर एज्युकेशन वेगो મને एक विषय लय होतो आणि विषय पर अभ्यास करत होतो आणि पीएचडी मध्ये आपण कधीतरी समाजात काम करायचा तो विचार केली मग गोरूर मग गोरू सारू काम करू तो मग विषय निवडी दे आणि महिला पर आणि आज बंजारा महिला सारू छे की मग काम करू છું. तर संपूर्ण महाराष्ट्र जगा तो आज मन काही जे वास्तविकता आपण बंजारा समाजात लक्ष पाहिजे मन आता मांडरचं आणि एक संशोधन करून आता हा भूमिका मांडवा सुरुवात. सभेची पहिले जालना जिल्हा में एक वात पूछी राणी एक तांडेम की मा बता सोळा वर्ष छोरी पडे पण મને छोरा देखाय. मग विचारी बेटा तार वाया कोणत्या वर्ष में होतो मगो काही केलं पंधरा वर्ष में होतो लागो. आणि एक छोरा वो याडी स्वतः कुपोषित, वो छोरा कुपोषित, म्हणजे आयवा पिढी देखो आपण कसं देखो. दुसऱ्या तांडेम की बापू दुसऱ्या तांडेम एक छोरी आणि समजावून विचारी मग आठवी दहावी में मग तुम्ही काय करायचं आपण हुंड्याला शिकायला गेली काय शिकायचं काय केलं आपण हमने फक्त ट्रॅक्टर चलायचं. ही आपण परिस्थिती दुसरा मुद्दा विचार करू. दुसरं म्हणजे एक तांडेम की अडी मग मला एक लक्ष आहे की आपले तांडेमाई महिला दरवर्षी दस ते पंधरा मरत का तोंडू हो तांडेमाई पाणी छे आणि जे हो तलाव पर गावचं पाणी भरे सारू म्हणजे दरवर्षी होतो मृत्यू होता दस आणि बारा रो आकडा छो आठवी दुर्दैवी वात. दुसरे जिंतूर तांडेमाई जना मग फररी बापू हो तांडेमाई एक वात मार लक्ष माई रस्ता कारण्याची दरवर्षी गरोदर महिला गरोदर महिला वीस महिला मृत्यू दरवर्षी. आणि सभेतील जास्त तो दुर्दैव मग जना वाटतो जरा मग जालना एक तांडे फररी ती मग तांडेम जान की तांडे में कोईच कोणी व्यक्ते आणि लक्ष आहे की हो तांडे में प्रत्येक बाई सहित छोरी सहित छपचारू सहित सब जंगलात जावेले ते बिचारी कसे सारू कोई एकच म्हणते बेटा मला हम गार गोटी जमा करून जावेले ते. मग विचारून पडली गार गोटी कायचं पण वत लक्ष आहे की आपण बंजारा समाज कधीतरी शंभर वर्षांनी गारगोटीवर व्यवसाय करायचा आणि तांडवेर लोकांना राजकीय सामाजिक आर्थिक शैक्षणिक कोणतीच वाट माहिती कोणी होतो. ओंदूर फक्त एकच काम होतो तीन वर्ष छोरी वगैरे जंगल जारो गारगोटी वटाडलाय रो. ही परिस्थिती त्यांना याडी खूपच देखी नाही खरंच आखी अश्रू आलं की आज बी मार बंजारा समाज कसं करत. आणि मग कदाचित मग आधी केस पूछू की तमारी कर्म केली आणि काही बात सही. तो ही जर परिस्थिती आपण बदलवू लागल्या जर आपण समाजाला आपल्याला विकास करू लागल्या तो और एकच पर्याय छ आणि वो म्हणजे एस टी आरक्षण. अब सभेचे महत्व म्हणजे जरा मग रस्ता आली की મને एक दादा देखा पाणी आलं तो खूप जास्त मग गाडी थांबाडी आणि मोटरसायकल तो मग विचारी दादा कधी जारो छी मको बेटा मोर्चा सगळा मग पिढ्यात जारो सगळा को मोर्चा सगळं मको बेटा माहित छे की मग काहीतरी लेर सगळा को और सर मग जारो चुकला को बापू काही लेर सगळं को आरक्षण लेर सगळा को मग माहित छ ना आरक्षण काहीच कोणी बेटा कला मानव छे मामा होते जारो चुकला को पण काहीतरी तो सरकारकडे लेर मग ठीक छ. तो सभेचे पहिले आता तो आरक्षण म्हणजे काही नाही जरा भूमिका आता मांडरी छू तो आता मग दी महामानवर नाम म्हणजे छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण भूल सकाळी आरक्षणाबद्दल तो म्हणून मी आता वंदन करू छू. आणि दुसरं म्हणजे आरक्षण मार म्हणजे एक साधन छ जे ती आपण शैक्षणिक आणि राजकीय वातावरण ही म्हणजे आरक्षण. आता दुसरा मुद्दा मेन म्हणजे बापू आरक्षण का गरजेचं आपण? मग एक संशोधक करण्याची भूमिका मांडूच बेना गौर करत सांभाळतो, ध्यानपूर्वक सांभाळतो. आरक्षण का आपण गरजेचं? दुसरं आज मध्ये मी दस पहिली की बापू सांभाळतो याडी खास करत सांभाळतो तमार सर्व सही आपला समूह आपण बंजारा समूहचा समूह पूर्ण भारत भरामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या समूह छ. आणि जर देखे तो दुर्दैवी दिवस आता केव्हा वाटरोचं ते दस पैलू मध्ये मी आता केव्हा सभेती पहिले महाराष्ट्र में नंबर वन एक जर बोले तो व्यसनमय म्हणजे बंजारा समाज. आज आपण तरुण सभेती जास्त व्यसनमय झाले, सभेती जास्त. आणि आकडे आपण रिपोर्टेड काय बोलू शकतो, एकही शब्द बिना रिपोर्टेड बोलेवा असली. दुसरं म्हणजे जे सभेती जास्त विधवा संख्या छ वो आपल्या बंजारा समाज में. तिसरं म्हणजे सभेती जास्त जे बेरोजगारी संख्या छ वो आपल्या बंजारा समाज में. चौथं म्हणजे जे स्थलांतर करण्याचा आपण तांडव सोडून बाहेर शहराने जाण्याचा सभेती संख्या आपल्या बंजारा समाज में. राजकीय प्रतिनिधित्व सभेती कमी आपल्या बंजारा समाज में. गरिबी सभेती जास्त आपल्या बंजारा समाज में. तो का ही बात आपण का लारचा ते संवादाने आपण का अग्रेसरचा? येरो कारण म्हणजे बापू आपण जंगले घाटी में रेवा लोक आणि आपण भक्कमचे अन्याय येते तो अन्याय पायी आज आपण ही परिस्थितीचं जर या परिस्थितीने आपण चेंज करायला विय, या परिस्थितीत जर आपण सुधार लावली तर एकच मार्ग असतो म्हणजे शिक्षण. आणि शिक्षणच आपल्या समाजात परिवर्तन कर सकत आणि शिक्षण आरक्षण आहे हो रे आपण आरक्षण सोडेल नाही.
सगळ्यात
दुसरं म्हणजे आपण मग खास करून आता मीडिया आता चारीवडी की आमेलीचं आणि दी तीन दिन पहिले छे की मग एक टीव्ही चॅनल पर जना बातमी सांगत होती तो एक मारो आदिवासी बांधव આપણે महंत प्रश्न करायचे तुम्ही कुठल्या निकषच्या आधारे आदिवासी एस टी आरक्षण मागत आहे. तो आपण महंत तो उत्तर देना को, पण एक संशोधक करण आणि एक पॉलिटिकल सायन्स विद्यार्थी करण म्हणून पुन्हा ते उत्तर देऊ इच्छितो. वो म्हणजे माझ्या आदिवासी बांधवांनो, मीडिया भाऊन लक्ष देसाल, माझ्या आदिवासी बांधवांनो, कलम तीनशे बेचाळीस अंतर्गत राष्ट्रपतीने जारी केलेल्या मूळ ऑर्डर आणि भारत सरकार लोकरू समिती एकोणीसशे पासष्टच्या शिफारशीनुसार जे एस टी आरक्षणचे जो निकष दिलेला आहे त्यामध्ये पाच गोष्टी आहेत. ध्यानपूर्वक सांभाळतो बापू, पाच गोष्टी. वो म्हणजे एक आदिम वैशिष्ट्य. आदिम वैशिष्ट्य आजही सभेती मोठं आपण पाहिलं की जे मारी आणि आज फॅमिलीचं हस्तकला बैलगाड्या हे आमचे पुरावे आहे की आमच्याकडे आदिम वैशिष्ट्य आहे. दुसरा मुद्दा म्हणजे विशिष्ट संस्कृती. संस्कृत विषय छे बापू, गाणं नृत्य आपे आता पूर्ण भारत भरेम छे आपली सुंदर संस्कृती कधीच छे. दुसरा झाला. तिसरा निकष आहे आमचा भौगोलिक अलगाव. भौगोलिक अलगाव म्हणजे बापू जत्राई मग तांडेम फरमेलीचू, मराठवाडा जत्राई तांडेम घेतो मन मत फक्त आणि फक्त छे की गामेपैकी बारा आपण तांडे देतात. तिसरं वैशिष्ट्याला पण आम्ही पूर्ण करतो. चौथा जो मुख्य
तुमच्यासाठीच आलेलो आहेत आम्ही.
मुख्य समाजाशी संपर्क दूर. तो जत्राई बी आपण तांडाचा प्रत्येक गाणे कधी तांडा दूर, म्हणजे मुख्य समाजाशी आपण दूर. आणि पाचवं म्हणजे मागासलेपणा. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त माहिती आहे ना, क्रिमिनल नाही ऐकायला लागतो तो चोरून नको आपण जीवन जगेचा. और आपण मागास कोई कोणत्या तर एस टी आरक्षणच्या प्रत्येक निकष आम्ही पूर्ण करतो, म्हणून आम्हाला एस टी आरक्षण दिलाच पाहिजे.
काही अडचण नाही, बस.
वा वा.
आणि जे कोणीही कुठलेही माझे आदिवासी बांधव असो, कोणी असो, साहेब, जे तुम्ही विरोध करत आहे, आज मी तुम्हाला या ठिकाणी इथे पुरावे आणलेले आहे. त्या पुराव्यानुसार आम्ही सांगतो की आम्हाला एस टी आरक्षण का हवं. सर्वात प्रथम पंधराशे नव्वद मध्ये ए ए अकबरी अकबर काळेमाई आपण बंजारा समाजात आदिवासी उल्लेख करमेलो होतो. दुसरा सांगो, इंग्रजांनी आदिवासीचे सर्वेक्षण जेव्हा केले होते एक सतराशे शहात्तर मध्ये, तेव्हा सुद्धा आदिवासीचा उल्लेख केला आहे. चौथा, अठराशे एकवीस मध्ये इंग्रजांनी जेव्हा जातनिहाय जनगणना केली होती, तेव्हा सुद्धा आदिवासीच म्हणून संबोधला गेले आहे बंजारा समाजाला. चौथा, भारतीय दंड विधान.